गावंड बागला एक फुटबॉल टर्फ आहे. त्या ठिकाणी ही मुलं नेहमीप्रमाणे सराव करत होती. मॅचेस फुटबॉलच्या त्या दरवेळेस दररोज खेळत असतात. तर बाजूला रौनक पार्क फेज 2चं एक इमारत आहे. त्या इमारतीच्या वरती जी पाण्याच्या टाकीला लागून एक पत्र्याची शेड होती, ती वादळी वाऱ्यामुळे उडून त्या ग्राउंडवर आली आणि मुलांवर आदळली आणि प्रामुख्यानं 7 मुलं जखमी झाले. 4 मुलं साधारणतः थोड्याफार प्रमाणात त्यांना मार लागलेला आहे, पण 3 अत्यवस्थ आहे. तर त्यांना त्या मदत सहकार्य करावं अशी विनंती मी हॉस्पिटलच्या प्रशासनाला केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर ही घटना घडलेली टाकलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हॉस्पिटल प्रशासनाला सूचना द्यायला सांगितलं की ज्या मुलांच्या पालकांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. जेवढे मोठ्यात मोठे सर्जन काही जर ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर त्यांनी मागून घ्यावे आणि ह्या ठिकाणी सगळी व्यवस्था करावी. त्यामुळे पालकांनी घाबरण्याचं कारण नाही. शासनाच्या वतीने आणि ह्या भागातील नगरसेविका परिषा सरनाईक व आमदार म्हणून मी सर्वतोपरी पालकांच्या बरोबर आहोत. आणि जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सगळं सहकार्य या विद्यार्थ्यांना आणि प्रामुख्याने या खेळाडूंना आणि त्यांच्या पालकांना करण्याची भूमिका आमची राहील. आता वसंत विहारजवळच हनुमान मंदिराजवळ एक होर्डिंगचे पत्रे उडून पडले होते. सुदैवाने अपघातामध्ये कोणी जखमी झाले नाही. मी आयुक्त सौरभ राव यांना कानावर ही गोष्ट घातली आणि त्यांनी ताबडतोब ते उर्वरित पत्रे काढायचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर ठाणे महापालिका हद्दीमध्ये अनेक ठिकाणी काही धोकादायक होर्डिंग्स आहेत आणि काही झाडं सुद्धा जवळजवळ 50 ते 60 झाडं पडलेली आहेत. त्यामुळे ह्यावर्षी झाडाच्या फांद्या ज्या पद्धतीने तोडायला हव्या त्या पद्धतीने छाटणी बरोबर केलेली नसल्या कारणाने ह्या अपघात आता होत आहे. अद्यापर्यंत इतर कुठेही अपघाताची घटना कानावर आलेली नाही, परंतु हा मेजर अपघात या गावंडबागेमध्ये घडलेला आहे आणि त्यामुळे ही सगळी शाळकरी मुलं होती, कॉलेजमध्ये जाणारी मुलं होती, रोजच्या रोज फुटबॉल खेळणारी मुलं होती, चांगली फुटबॉल खेळणारी ही सगळी टीम होती आणि अचानक वाऱ्याच्या झोकामध्ये तो पत्रा आला आणि त्या मुलांच्या डोक्यावर पडला. त्यामुळे हा अपघात झालेला आहे. परंतु तरीसुद्धा पालकांनी घाबरायची गरज नाही. मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली असल्या कारणानं त्यांनी स्वतः ह्या बाबतीत गंभीरतेने लक्ष घातलेलं आहे आणि ह्या भागाचा आमदार म्हणून आणि नगरसेविका म्हणून परिषा सरनाईक यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे आणि सर्वतोपरी मदत या सगळ्या पालकांना.